नमस्कार, हाक तुमची साद आमची, AARPAAR MARATHI NEWSमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी महादेव काळे आपले सर्वांचे स्वागत करतो आणि आपण पाहत आहात केज तालुक्यातील ताज्या घडामोडी. चॉकलेट चोरीचा आळ घेऊन शाळेतील चिमुकला भर उन्हात हातपाय बांधून ठेवला डांबून. दुकानदार महिलेचा निर्दयीपणा, पाण्यासाठी टाहो फोडला तरी नाही आली दया. येवता येथील घटना, तिघा जणांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आपण आता वरवरच्या मनाने म्हणतो की जातीयता संपली आहे, आमच्या गावात आम्ही आता सर्वजण एकोप्याने राहत आहोत, असे चित्र निर्माण केले असले तरी वास्तव मात्र वेगळेच आहे. कारण पूर्वीच्या काळापासून चालत आलेली जातीची परंपरा ही आजही कायम असल्याचे पाहावयास मिळत आहे. अशीच घटना गुरुवार रोजी केज तालुक्यातील येवता या गावात घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की केज तालुक्यातील येवता येथील बौद्ध समाजातील एका लहान 8 वर्षाच्या शालेय विद्यार्थ्याला चॉकलेट चोरीच्या आरोपावरून भर उन्हात निर्दयी दुकानदार महिलेने डांबून ठेवल्याने संबंधित महिला आणि तिचा पती व मुलगा या तिघा जणांच्या विरोधात केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. येवता येथील बौद्ध समाजातील संतोष मधुकर गायकवाड वय 34 वर्ष हे व्यवसायाने ऊसतोड मजूर आहेत व मोलमजुरी करून आपली उपजीविका भागवत आहेत. त्यामुळे ते दिनांक 29 ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळीच कामानिमित्त सेलगाव गांजी येथे गेले होते. तर त्यांच्या पत्नी संतोषी गायकवाड या देखील शिंदी येथे कामासाठी गेल्या होत्या. त्यांना बाळू 8 वर्ष, यश व उत्तम अशी 3 मुले असून त्यांचा बाळू नावाचा मुलगा गावातील जिल्हा परिषद माध्यमिक शाळेत इयत्ता तिसरी शिक्षण घेत आहे. बाळू हा रोजच्याप्रमाणे शाळेत गेला, मात्र दुपारच्या मध्यंतरात तो घरी आलाच नसल्याचे त्याचे वडील यांनी दुपारी कामावरून आल्यानंतर पाहिले असता तो घरीच आला नसल्याचे लक्षात आल्याने संतोष गायकवाड यांनी त्याला शेजाऱ्याकडे शोधाशोध केली. शाळेकडे जाऊन पाहिले असता बाळू यास पांडुरंग भाऊराव जोगदंड यांच्या घरासमोर शाळेच्या गणवेशात भर उन्हात पांडुरंग जोगदंड यांच्या पत्नी कविता हिने चॉकलेट चोरीचा आळ घेत एका पटकराने त्या बाळाचा एक हात आणि एक पाय बांधून झाडाला डांबून ठेवले होते. अशा निर्दयी दर्शनी भागात अंगणात 1.5 तास डांबून ठेवल्याने ही एक सर्व हकीकत मुलाचे वडील यांना समजल्याने ते सोडवण्यासाठी गेले असता कविता जोगदंड हिने सांगितले की तुझा पोरगा चोरटा आहे. तसेच तिचा पती पांडुरंग जोगदंड याने मुलगा गोपाळ जोगदंड यांनी तिघांनी मिळून संतोष गायकवाडाला जातीवरून शिवीगाळ करत अपशब्द वापरून अपमानित केले. म्हणून दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी त्यांचा मुलगा बाळू व त्यांची पत्नी संतोषी यांना घेऊन पोलीस स्टेशन केज येथे येऊन संतोष गायकवाड यांच्या तक्रारीवरून कविता पांडुरंग जोगदंड, पांडुरंग भाऊराव जोगदंड व गोपाळ पांडुरंग जोगदंड, राहणार सर्व येवता, तालुका केज, जिल्हा बीड यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 0465/2024, भारतीय न्याय संहिता BNS 2023, 115(2), 351(2), 351(3), 3(5), अनुसूचित जाती जमाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 3(1)(r), 3(1)(s) अनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना हे करत आहेत. या घटनेने मात्र केज तालुक्यात खळबळ माजली असून या घटनेमुळे दलित समाजामधून तीव्र पडसाद उमटत आहेत. AARPAAR न्यूजसाठी महादेव काळे, केज, बीड.